आज आपण थंडी स्पेशल मिळणाऱ्या छान छान हिरव्यागार भाज्यांचा वापर करून छान अशी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी व्हेज बिर्याणी आज आपण बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने. ह्या बिर्याणीचा एक एक दाणा मोकळा होतो आणि ही बिर्याणी अगदी चविष्ट होते. बिर्याणी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत आणि बिर्याणीला दम कुकरमध्येच देणार आहोत. जास्त भांड्यांचा वापर न करता अगदी कमीत कमी भांड्यांचा वापर करून कुकरमध्येच आपण ही व्हेज बिर्याणी तयार करणार आहोत. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागतो तो म्हणजे बासमती तांदूळ. तर या ठिकाणी किती जणांसाठी तुम्हाला बिर्याणी बनवायची त्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदूळ घेऊ शकता. आता प्रत्येकाचं वाटीचं माप असतं, कुठलं पण माप असतं, ग्लास असतो, त्या मापाने तुम्ही तांदूळ घ्यायचा आहे. आता हा तांदूळ जो आहे तो आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुताना मात्र लक्षात ठेवायचं की चोळून चोळून या ठिकाणी आपल्याला तांदूळ धुवायचा नाही, खूप हाताने त्याला रगडायचं नाही आहे. अशा अलगद हाताने आपल्याला हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा तुकडा पडत नाही. छान असा अखंड तांदूळ आपल्याला बिर्याणीमध्ये पाहायला मिळतो आणि बिर्याणी पण आकर्षक दिसते. तर दोन ते तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतल्यानंतर तांदूळमध्ये पाणी टाकून हा तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचा आहे पुढची तयारी करेपर्यंत. तर आता तांदूळ बाजूला ठेवून देऊया. मी अगोदरच भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी हिरवे मटार, फ्लावर, नंतर फरसबी, याला बरेच जण श्रावण घेवडा पण म्हणतात, गाजर आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही मशरूम, पनीर याचा देखील वापर करू शकता. आता ह्या भाज्या या ठिकाणी सर्व कट करून तयार झालेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. सर्व भाज्या एका वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्या मॅग्नेट करून ठेवायच्या आहेत. तर सर्व भाज्या अगोदर आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून ठेवूया. मी पाच जणांसाठी बिर्याणी बनवत आहे, तर त्या प्रमाणामध्ये मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता एक हिरवी मिरची टाकलेली आहे आणि भाज्यांना जितकं मीठ लागेल तितकं टाकून घ्यायचं आहे. आत्ताच हळद टाकलेली आहे एक चमचा, नंतर लाल मिरची पावडर टाकून घेऊया आवडीप्रमाणे. नंतर आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे एक चमचा आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे दोन मोठे चमचे, म्हणजे आपण जो पोहे खातो त्या चमच्याने टाकायचा आहे. अद्रक आणि लसूणची पेस्ट दोन चमचे, मोठे दोन चमचे टाकायचे आणि मिक्स करून घेऊया सगळे मसाले.
सर्व मसाले मिक्स करून घेतल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला लागणार आहे दही. आता दही घेताना अगदी मोळं दही घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही, जास्त आंबट दह्याचा वापर करायचा नाही, अगदी कमी आंबट दही या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक कपभर दही या ठिकाणी मी घेणार आहे. पाच जणांची बिर्याणी जर बनवायची असेल तर एक कप दही आपल्याला लागेल एवढ्या भाज्यांसाठी. आता हे दही मी भाज्यांमध्ये टाकून घेते. टाकून घेतल्यानंतर सर्व दही भाज्यांना लावून घ्यायचं आहे. दह्यामुळे बिर्याणीची टेस्ट अजूनच वाढते. भाज्या अशा पद्धतीने मॅग मॅग्नेट करून घेतल्या की छान बिर्याणी तयार होते. दही संपूर्ण भाज्यांना लावून घेतलेला आहे. आता एक झाकण झाकून आपण ह्या बाजूला ठेवून देऊया ही वाटी आणि पुढची प्रक्रिया करणार आहोत. तर आपल्याला लागणार आहे अर्धा कप दूध गरम करून घेतलेलं आहे. ह्या दुधामध्ये आपल्याला थोड्याशा केशरचा काड्या टाकायच्या आहेत. केशर नसेल, केशर सगळ्यांकडेच असतं असं नाही, ज्याच्याकडे नसेल त्याने दुधामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. हे दूध आपण नंतर बिर्याणीमध्ये टाकणार आहोत. तर या ठिकाणी थोडीशी चिमूटभर हळद पण टाकलेली आहे. केसर मिक्स करून घेऊया दुधामध्ये आणि हे देखील आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत छान असं केसर भिजेल दुधामध्ये. आता कुकरमध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत. कुकरमध्ये तेल टाकायचं आहे आवडीप्रमाणे, थोडं जास्त टाकायचं आणि चार कांदे या ठिकाणी उभे कापून घेतलेले आहेत पातळ. आता हा कांदा आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. याचा वापर आपण बिर्याणीमध्ये करणार आहोत. हा कांदा तळतो तोपर्यंत बाजूच्या गॅसवर तांदूळ शिजण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तांदूळच्या दुप्पट या ठिकाणी पाणी ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले टाकायचे तुमच्याकडे जे असतील ते. आणि तांदूळ जेवढा तेवढं जेवढं तांदूळला मीठ लागेल तितकं ता मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळंच मीठ टाकायचं भातासाठी. एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि दोन लिंबूच्या फोडी टाकायच्या आहेत. लिंबूच्या फोडी टाकल्यामुळे तांदूळ छान भात छान पांढरा शुभ्र दिसतो. आता या ठिकाणी कांदा अशा पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत मस्त तळून घेतलेला आहे. त्याच्यातलं सर्व तेल काढून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये आपण हा कांदा काढून घेणार आहोत. संपूर्ण कांदा काढून घेतलेला आहे आणि बाजूच्या गॅसवर जे पाणी ठेवलेलं आहे भातासाठी ते उकळायला सुरुवात झाली. तेजपान राहिलेलं होतं म्हणून तेजपान टाकलं आहे आणि भिजत घातलेल्या तांदळातलं वरचं पाणी काढून हा तांदूळ आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण पन्नास टक्के शिजवून घेणार आहोत.
आता या ठिकाणी तेल बघायचं, जास्त वाटलं तर काढून घ्यायचं आणि ह्याच तेलामध्ये आता आपण बिर्याणी बनवणार आहोत. तर तेल जेवढं लागेल तेवढंच आहे, जास्त नाही म्हणून मी तेवढंच तेवढं ठेवलेलं आहे. आता मॅग्नेट केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या संपूर्ण तेलामध्ये टाकून छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. पूर्ण मसाल्यांचा कच्चापणा जाईपर्यंत आपण ह्या भाज्या परतवून घेणार आहोत, म्हणजे त्या थोड्याशा शिजतातही. आता या ठिकाणी आपल्याला एक मोठा चमचा बिर्याणीचा मसाला टाकायचा आहे, एक चमचा धणा पावडर आणि एक चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि हा ह्या भाज्या आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत, याचा कच्चापणा जाईपर्यंत. छान असं तेल सुटतं आणि मग नंतर आपण पुढची प्रक्रिया करणार आहोत. भाज्या परतवताना थोडासा आपण जो कांदा तळलेला आहे तो कांदा आपण टाकणार आहोत, म्हणजे चव खूप छान येते मग बिर्याणीला. हा कांदा देखील थोडासा टाकून मिक्स करून घेऊया. आता ह्या भाज्या या ठिकाणी परतवतो तोपर्यंत तिकडे आपला तांदूळ छान पन्नास टक्के शिजतो. तर या ठिकाणी बघा बराचसा तांदूळ शिजलेला आहे. याच्यामध्ये मी खडे मसाले कोणकोणते टाकले तर मिरे, लवंग, दालचिनी, हिरवे वेलदोडे, स्टारफूल असेल तर स्टारफूल टाकू शकता. आता कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे भाज्यांमध्ये आणि एकदा पुन्हा परतवून घ्यायचा आहेत भाज्या. आता ह्या ठिकाणी आपण भाज्या परतवतो तोपर्यंत तिकडे पन्नास टक्के तांदूळ शिजलेला आहे. आता अर्ध्या भाज्या आपण काढून घेऊया, म्हणजे आपल्याला वरचे दुसरा लेयर टाकला की त्याच्यावर आपल्याला ही अर्धी भाजी टाकायची आहे. म्हणजेच एक लेयर तयार केल्यानंतर दुसरा लेयर पण आपण करणार आहोत. जर कमी जणं असतील तर एका लेयरमध्ये सुद्धा तुम्ही बिर्याणी बनवू शकता. पाच जणांच्या बिर्याणीसाठी दोन लेयर लावावे लागतील, जास्त बिर्याणी आहे म्हणून. तर बघा पन्नास टक्के तांदूळ शिजल्यानंतर आता हा तांदूळ एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा, नाही तर तुमच्याकडे अशी गाळणी असेल तर ह्या गाळणीने तुम्ही सर्व पाणी काढून आणि हा आता एक लेयर आपण भाज्यांवर भाताचा देणार आहोत. तर एक लेयर देऊन घेऊया आणि ज्या काढून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आहेत. अगोदर आपण तळलेला कांदा जो आहे तो टाकून घेऊ. आता गॅस बघा या ठिकाणी अगदी मंद ठेवायचा, हा फास्ट आणि हा एकदम कमी, म्हणजे मंद, अगदी कमी गॅसवर कमी बर्नरवरच तुम्हाला ही बिर्याणी करायची आहे. तर कांदा टाकून घेतलेला आहे तळलेला, कोथिंबीर आणि पुदिन्याचं पा पानं टाकून घेतलेली आहेत. जी उर आपण अर्धी भाजी काढून ठेवलेली होती ती टाकायची आहे. आता भातावर दुसरा लेयर देणार आहोत आपण.
म्हणजे बिर्याणी अगदी छान होते, मस्त छान चव पण येते बिर्याणीला. आता बाकीचा राहिलेला जो भात आहे तो आपण टाकून घेणार आहोत. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे भातातलं आणि हा दुसरा या ठिकाणी लेअर भाताचा दिलेला आहे. आता दुसरा लेअर देऊन झाल्यानंतर पुन्हा जो सगळा उरलेला कांदा आहे तो सगळा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी पुदिना आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. नंतर आता आपण जे केसरचं दूध तयार करून ठेवलेलं होतं हे केसरचं दूध देखील आपण सगळे बिर्याणीमध्ये टाकून घेणार आहोत. याचा जो पिवळा रंग आहे तो खूप छान येतो बिर्याणीला, म्हणून या ठिकाणी आपल्याला हे दूध टाकायचं आहे. केशर नसेल तर तुम्ही हळदीचा वापर करू शकता. आता थोडंसं पाणी टाकणार आहोत, भात शिजवलेलंच पाणी टाकायचं, थोडं थोडं टाकून घ्यायचं म्हणजे छान मऊसूत बिर्याणी तयार होते आणि दाणानी दाणा मोकळा होतो. आता कुकरची रिंग आणि कुकरची शिट्टी झाकणाला लावून घ्यायची आणि झाकण बंद करून आता जसा कमी गॅस होता तसाच ठेवायचा, ना अजिबात आपल्याला खाली तवा ठेवायची गरज पडत ना काही करायची गरज पडत, फक्त जाड बुडाचं कुकर पाहिजे. तर आता अगदी मंद गॅसवर आपण या ठिकाणी पंधरा मिनिट ही बिर्याणी वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनिट झाल्यानंतर आता कुकरमधली पूर्ण हवा जाऊ द्यायची आणि मग कुकर उघडायचा आणि बघा अगदी मस्त चविष्ट असा घमघमाट सुटलेला आहे ह्या बिर्याणीचा. इतकी छान बिर्याणी या ठिकाणी तयार झालेली आहे, तीही अगदी सोप्या पद्धतीने. या ठिकाणी तुम्ही तळलेले काजू टाकायचे असतील ते सुद्धा टाकू शकतात. बघा अगदी दाणानी दाणा मोकळा झालेला आहे, शीतनी शीत भाताचा मोकळा झालेला आहे आणि अगदी चविष्ट बिर्याणी तयार झालेली आहे. तांदूळमध्ये आपण शिजताना मीठ टाकलं, भाज्यांमध्ये संपूर्ण मीठ टाकून घेतलं, त्याच्यामुळे नंतर आपण मीठ टाकलं नाही, ते मीठ पुरेसं होतं. तर अशाच पद्धतीने आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी छान अशी बिर्याणी या ठिकाणी गरम गरम तयार झालेली आहे, तीही अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा मस्त दाणानी दाणा या ठिकाणी आपला बिर्याणीचा मोकळा झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.